मोहोळ मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील चळे आणि आंबे येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन. उद्योजक राजू खरे यांची ग्रामस्थांच्या वतीनं जल्लोषात स्वागत. विकासांची नांदी, विजयाची खात्री. दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस दोनशे सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या विशेष प्रयत्नातून चळे आणि आंबे गावातील विविध विकास कामांना शासकीय निधी खेचून आणून त्यांचे उद्घाटन उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना राजू खरे यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय.
आणि आज स्वखर्चातून आंबे गावामध्ये शेती बांधावरती जाणाऱ्या शेतकऱ्याचे प्रचंड हाल होत होते. गुडघ्या इतक्या चिखलातून त्यांना जावं लागत होतं. आणि मग मोहोळ मतदारसंघामध्ये ही आमची पंढरपुरातली सतरा गावं जोडलेली आहेत. परंतु मोहोळ मतदारसंघातल्या नेतृत्वानं, विद्यमान आमदारांनी कोणत्याही पद्धतीचं लक्ष आमच्या ह्या सतरा गावांकडे दिलं नाही. म्हणून मग आंबे असेल, चळे असेल, आंबे चिंचोली असेल, पुळूज असेल, विटा असेल, पोरगाव असेल, फुलचिंचोली असेल, नेपतगाव असेल, नळी असेल, या प्र या गावामध्ये मागल त्याला रस्ता हे धोरण अवलंबून गेले सहा महिन्यापासून म्हणजे वर्षभरापासून आम्ही रस्ते करतोय. आणि मग नदीची वाळूही पुरत नाही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या रस्त्याची मागणी आहे. परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता, एक समाजाची बांधिलकी असल्या कारणानं जास्तीत जास्त शासनाकडून शेती बांधाच्या रस्त्यासाठी पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये आणले आणि जे शासनाकडून आपल्याला निधी उपलब्ध झाला नाही, परंतु आमच्या शेतकऱ्याला जर रस्ता मिळाला, पाणी मिळालं तर या जगात आमच्या शेतकऱ्यासारखा कोणीच सुखी नाही. तो अन्नदाता आहे आणि तोच नेमका ह्या आम्ही आमची नऊ जी सतरा गावं जी आहेत ती दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मोहोळला जोडली, परंतु मोहोळच्या तिन्ही आमदारांनी आमच्या ह्या सतरा गावावरती अन्याय केला. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये सतरा गावं आमची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे. कुठलाही शासकीय निधी इथं आलेला नाही, कुठलेही रस्ते इथले झालेले नाहीत, त्यांनी रस्ते केले नाहीत, म्हणून आज मला रस्ते करावे लागत आहेत. आणि तीन हजार कोटी रुपयाचा भाव आणून जनतेची दिशाभूल केली जात आहे. या प्रथम सर्वप्रथम सतरा गावाच्या वतीनं मी एकच आपल्याला या रस्त्याच्या उद्घाटनानिमित्तानं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ही सतरा जी गावं आहेत ही गावं मोहोळचा आमदार ठरवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, आपल्याकडे कुठलाही पद नसताना आपण एवढी विकास काम.
नाही, मी गेली चौतीस वर्ष झालं चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याची व्यथा काय आहे हे मी डोळ्यांनी बघतो. मग रस्ता असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या चारही स्तरावरती आज आमची जी सतरा गावं आहेत ती उपेक्षित गावं झालेली आहेत. आम्ही मतदानाला पाच वर्षातून एकदा मोहोळचा आमदार ठरवतो, परंतु पाच वर्षानंतर ना तिथला आमदार कधीही आमच्या सतरा गावाकडे लक्ष देत नाही. तिथल्या पाया पायाभूत सुविधा नाही, तिथं रस्ते नाही, पाण्याची चंद्रभागेमुळे ठीक आहे, आम्हाला पाणी आहे शेतीला, परंतु आरोग्य नाही, शिक्षण नाही, अशी भयानक परिस्थिती आहे. आणि मग सतरा गावाची आम्हाला काही गरज नाही अशा पद्धतीची हुकुमशाही ही नेहमी मोहोळकरांकडनं राबवली जात आहे.
विद्य- विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्याकडून सत्तावीसशे कोटीचा निधी आणल्याचं बोललं जाते.
पण विद्यमान आम
तुम्ही संपूर्ण मोहोळ मतदारसंघ पिंजून काढलाय, काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
सत्तावीसशे कोटी रुपये निधी जर आणला असता तर विटा असेल, पोरगाव असेल, फुलचिंचोली असेल, आंबे असेल, चळे असेल, फुलचिंचोली असेल, पुळूज असेल, नळी असेल, सरकोली असेल, इथं मोठ्या प्रमाणामध्ये कित्येक रस्ते आज आम्ही स्वखर्चातून बनवतोय. तर मग सत्तावीसशे कोटी गेले कुठं? मोहोळच्या दक्षिण भागामध्ये बेगमपूरपासनं ते इनके अरबळीपर्यंत आणि सावळेश्वरपासनं ते शेटफळ पिनूर पाटकुलपर्यंत भयान परिस्थिती रस्त्याची आहे. आपण पाहताय, मी नव्वद लाख रुपये युवतीला दिले, सव्वा कोटी रुपये वरकुटेला दिले, एक कोटी रुपये एक कोटी दहा लाख वडदेगावला दिले, बेगमपूरला सत्तर लाख रुपये दिले. प्रत्येक गावामध्ये आज पाटकुलमध्ये जवळजवळ एक कोटीच्या आसपास कामं केली आपण. शासनाच्या निधीतून पन्नास लाखाची कामं केली आणि सो खर्चातून पाच रस्ते आपण शेतकऱ्यांसाठी बनवून दिले. हे सत्तावीसशे कोटी रुपयाची ही दिशाभूल आहे. असा कुठलाही सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी ह्यांनी आणला हे कागदावर आणलेलं आहे. परंतु मी आज या सर्व शेतकऱ्यांच्या सामने एक गोष्टीचा गौप्यस्फोट करतो की सत्तावीसशे कोटी हे कागदावर आहे. असे सत्तावीसशे कोटी जर आले असतील तर दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल झाल्यानंतर ना परिवर्तन हे अटळ आहे. आणि मग हे जे आमदार म्हणतायत सत्तावीसशे कोटी रुपये मोहोळच्या विकासासाठी आणले, या सत्तावीसशे कोटीसाठी एक श्वेतपत्रिका काढली जाईल, जेणेकरून मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्याच्या जनतेला कळलं पाहिजे की सत्तावीसशे कोटी आले ते सत्तावीसशे कोटी गेले कुठं. हे सगळे सत्तावीसशे कोटी रुपये हे अनगर भागामध्ये गेलेले आहेत. अनगर भागामध्ये हॉस्पिटल, अनगरच्या सगळे रस्ते डांबरीकरण, अनगरला नगरपालिका, अनगरला पायाभूत सुविधा, सगळा काही निधी गेला तो अनगरला गेलाय. आणि एकट्या अनगरच्या जीवावर काय आम्ही मोहोळच्या आमदारला निवडून दिलेलं नाही. आमच्या सतरा गावाचं मतदान आज पंच्याण्णव हजाराच्या आसपास मतदान आहे, परंतु आज आमची काय अवस्था आहे सतरा गावामध्ये आपण पाहताय. आपण ग्रामीण भागामध्ये फिरा, आज माझ्याबरोबर आमचे सगळे शेतकरी आहेत आणि जात पात धर्म आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून आमची सतरा गावं या बारीनं निश्चितपणानं मोहोळमध्ये बदल केल्याशिवाय राहणार नाही.
मागितल्याला पाणी, मागितल्याला रस्ता. आमचा पॅटर्न होता, आता तो दुसऱ्याकडे जातो असं त्यांनी काल उत्तर दिलं.
मी आता त्यांना निवडून दिलं होतं महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्यासाठी, आता ते जा गेले जेलमध्ये जाऊन बसले, दहा वर्षांना सुटून आले. आता दहा वर्षापूर्वी त्यांनी काय केलं ते आज सांगण्यात काय अर्थ नाही ना. दहा वर्ष बरंच पुलाखालनं पाणी वाहून गेलेलं आहे.
मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने असं म्हणतात की मला स- पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं दान दिले, त्याबद्दल काय सांगाल?
हा, कुणी दान दिलेली
अनगर पा- पाटलांनी त्यांना हे विकासासाठी दान दिले, पण त्यांनी या गावात काय केलेलं दिसत नाही. त्याबद्दल काय सांगाल?
दानवेंनी पंढरपूर ही आमची भारताची दक्षिण काशी आहे, वैकुंठवासी पंढरी नगरी आहे. पंढरपूरची जनता अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला आपल्या कुवेत घेते. आमच्या पंढरपूरची संस्कृती फार वेगळी आहे. तिथं आठ सहकारी साखर कारखाने आहेत आणि अशा गावाला कोण दत्तक घेण्याची म्हणजे एवढी हैसियत नाही आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न.
यशवंत माने जे बोलतायत ते दत्तक घेतले, अहो दत्तक घेतले तर कामं का झाली नाहीत? कामं झाली नाहीत म्हणून तर आम्हाला कामं करावं लागतात. दत्तक घेऊन काय करतात तुम्ही? आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, मी कोणत्याही पदावर नसताना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय आमचे जीवाभावाचे मित्र आमदार भरत शेठ गोगावले, माझे ज्येष्ठ शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम, ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब, चंद्रकांत दादा पाटील, या प्रत्येकाने माझ्यावर एवढं प्रेम केलं की मी यांच्याकडे एकच मागणी केली की मला डांबरी रस्ते नको, मला कॉन्क्रीटचे रस्ते नको, मला शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यासाठी रस्ते द्या. आणि माझ्या मागणीला मान देऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत पंचावन्न ते साठ कोटी रुपयाचे रस्ते हे मी मागणी केल्याप्रमाणे दिले आणि ते रस्ते आज शेती रस्त्याची शेतकऱ्यांसाठी त्याचा फायदा होतो, हे माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. आणि कोणत्याही पदावर नसताना मी या मोहोळच्या जनतेला दाखवलं. आपण पाहायला दुष्काळ पडला होता, दुष्काळामध्ये युवतीच्या तलावातून चार चार मोटरीनं अनगरला पाणी जात होतं, परंतु मोहोळसारखं पन्नास हजार असणारं शहर पाण्यासाठी पंधरा पंधरा दिवस भटकत होतं. तो याच पंढरपूरच्या सुपुत्रानं पंधरा हजार टँकर लावून चोवीस चोवीस हजार लिटरचे पंधरा टँकर लावून मोहोळकरांना सत्तर दिवस पाणी पाजलं. ही भूमी पंढरपूरची अशी आहे की आम्ही संकटात असणाऱ्या प्रत्येक माणसाला धावून जाणारी आमची भूमी. त्यामुळे आम्हाला दत्तक घेण्याची भाषा यशवंत मानेंनी करू नये. यशवंत माने हे गेटकेन उमेदवार आहेत, ते इंदापूरचे आहेत, त्यांनी इंदापूरचं बघावं. आणि आता तानाशाही, दादागिरी, दडपशाही ही संपलेली आहे. लोकसभेत मोहोळच्या जनतेने पासष्ट हजारानं लोकसभेला प्रणिती शिंदेला मतदान करून दाखवलेलं आहे की मोहोळचं राजकारण कोणत्या दिशेने गेलेलं
भाऊ, शेवटचा प्रश्न, भूमिपुत्र म्हणून एक मुद्दा मोहोळ तालुक्यात गाजतोय, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
आहे. भूमिपुत्र म्हणजे पंढ मोहोळ मतदारसंघ हा पंढरपूरची सतरा गावं, उत्तर सोलापूरची नव्वद गावं आणि मोहोळ शहर असा मिळून हा मतदारसंघ बनलेला आहे. त्याच्यामुळे या तीन तालुक्यातला कुणी उमेदवार असला तो भूमिपुत्र. आता याने लक्ष्मण ढोबळेला उमेदवारी दिली, ते भूमिपुत्र होते का? मुंबईवरून आणून रमेश कदमला उमेदवारी दिली, ते भूमिपुत्र होते का? इंदापूरवरनं यशवंत मानेंना उमेदवार इथं आणलं पंढरपुरातून, ते भूमिपुत्र होते का? गेटकेन उमेदवार दोन हजार नऊ पासून दोन हजार चौदा पर्यंत तिन्ही वेळेला आमच्या माती गेटकेन उमेदवार लागले. ज्या उमेदवाराला या पंढरपूर तालुक्याची, मोहोळ तालुक्याची आणि उत्तर सोलापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती माहित नाही, तिथल्या शेतकऱ्याच्या अडचणी माहित नाही, तिथल्या नागरिक समस्या माहित नाहीत, अशी माणसं निवडून दिली केवळ स्वतःचं अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी. त्यामुळे भूमिपुत्राचा अर्थ असा आहे की हा तीन मतदारसंघ हा तीन तालुक्याचा आहे आणि तीन तालुक्यातला कुठलाही कॅन्डिडेट ज्या वेळा विधानसभा लढतो तो भूमिपुत्र.
सर्वप्रथम सहकारी क्षेत्रामध्ये मी आजपर्यंत चौतीस वर्ष काम केलं. माझा कारखाना नाही, माझी सूतगिरणी नाही, माझी बँक नाही, माझी शिक्षण संस्था नाही. परंतु मुंबईच्या उद्योग जगतात माझे काही मित्रपरिवार असल्यामुळं मी त्यांच्या उद्योगातून सी एस आर फंडातून कित्येक शाळेंना मदत करतो. मी एखादी संस्था काढून माझ्या संस्थेवरनं मी बरीच मोठी संस्था उभी केली असते. परंतु आयुष्यामधलं एक तत्व आहे की आयुष्यामध्ये काही न्यायचं नाही, सारं काही इथंच ठेवून जायचं आहे. जे जे आपलं जीवन आहे ते लोकांसाठी सार्थक झालं पाहिजे. तुमचा कारखाना बरोबर येत नाही, तुमची सूतगिरणी बरोबर येत नाही, तुमची बँक बरोबर येत नाही, तुमच्या हजार पाचशे एकर जमीन बरोबर येत नाही, येतं ते तुमच्याबरोबर तुम्ही कमवलेल्या आयुष्याची पुण्य आहे. माझा एक अजेंडा आहे, गेली चौतीस वर्ष झालं मी सामाजिक कार्य कामावर भर दिलेला आहे. गोरगरिबांना मदत करणं, शेतकऱ्याला मदत करणं, कामगाराला मदत करणं, दुबळ्या माणसाला मदत करणं. माझ्या फार्म हाऊसवर आलेला प्रत्येक माणसाला येताना दुःख चेहरा घेऊन येतो, पण जाताना तो हसत जातो. त्याच्या हास चेहऱ्यावरचं हास्य ही सगळ्यात मोठी माझी संपत्ती आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला काही उभं करायचं नाही, जे आज लोकांनी उभं केलेलं आहे त्या लोकांना मदत करायची. तिथं चांगलं काम आहे.